नमस्कार, मी सौ उल्का कुलकर्णी, नाशिक. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित वर्धापन दिन विशेष काव्यस्पर्धेत माझी क्रमांक प्राप्त ठरलेली रचना अजून स्वाभिमान जाज्वल्य आहे आपणासमोर सादर करते आहे. जाज्वल्य अभिमान आहे शान संस्काराची. जाज्वल्य अभिमान आहे शान संस्काराची, एक वेगळीच छाप आदर्श व्यक्तिमत्वाची. एक वेगळीच छाप आदर्श व्यक्तिमत्वाची. बीज रुजता नीतीचे, बीज रुजता नीतीचे, सद्गुण तरारून येतो. जडण घडण साच्यातली जीवन मार्ग सुखद होतो. जडण घडण साच्यातली जीवन मार्ग सुखद होतो. विचार पटवून देण्याला साथ आत्मविश्वासाची. विचार पटवून देण्याला साथ आत्मविश्वासाची, दिसे छबी चमकदार वलयांकित तेजाची. दिसे छबी चमकदार वलयांकित तेजाची. ना स्पर्धा ना बरोबरी, स्वार्थासाठी लंपटपणा. ना स्पर्धा ना बरोबरी, स्वार्थासाठी लंपटपणा, स्वाभिमानाला विकून कसला आलाय मोठेपणा. स्वाभिमानाला विकून कसला आलाय मोठेपणा. अजून स्वाभिमान माझा रुधिरात जाज्वल्य आहे. अजून स्वाभिमान माझा रुधिरात जाज्वल्य आहे. अहंकाराला मिटवूनी धमन्यातुनी वाहतो आहे. अहंकाराला मिटवूनी धमन्यातुनी वाहतो आहे. धन्यवाद. आपल्याला ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.